येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी कन्सिस्टंटली अभ्यास करत असणार आणि एकदम छान प्रकारे 2025 मध्ये सिलेक्शन घेण्याची तयारी तुमची जोरदार प्रकारे सुरू असणार. कालच तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना कल्पना असेल की कालच आपण एक व्हिडिओ घेतलेला होता आणि ज्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या एक्झामला सांगितलेलं होतं, ओके, एक्झाम का बरं होत नाही आहेत, एक्झाम जाहिराती का बरं येत नाही आहे, ओके, अपडेट्स मात्र भरपूर आहे आणि अपडेट्सवरती विभाग काम का बरं करत नाही आहे आणि जाहिराती का बरं रखडलेल्या आहेत, या संदर्भात आपण कालच एक पूर्ण व्हिडिओ घेतलेला होता, ज्यामध्ये आपण महानगरपालिका ज्या असतात, ओके, यांच्या संदर्भात देखील बोललेलो होतो. आणि त्यातलं सगळ्यात पहिलं सकारात्मक पाऊल हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेद्वारे आज आपल्याला बघण्यात येत आहे. ओके, सकाळीच जाहिरात रिलीज झालेली आहे. तर ओके, म्हणून तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी नेहमी सांगत असतो की जर कोणी आपल्यासाठी काही करत असेल त्याला नक्की आपण सपोर्ट केला पाहिजे. ओके, यामुळे फायदा तुमच्या विद्यार्थ्यांचाच होणार. ओके, हे मी काल देखील बोललो होतो आणि आज सकाळीच 24 तासाच्या आतमध्येच पहिली जाहिरात या ठिकाणी पब्लिश झालेली आहे, that is कल्याण डोंबिवली महानगरपालिका KDMC. Okay, जवळपास 490 पदांची हे संपूर्ण, ओके, संपूर्ण वेगवेगळ्या संवर्गातली 490 पदांची हे जाहिरात रिलीज झालेली आहे. फॉर्म भरण्याची तारीख आजपासून सुरू झालेली आहे. काय exam pattern असणार आहे, काय syllabus आहे तुमचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा, ओके, किती जागा या ठिकाणी आहे, पे स्केल काय असणार आहे आणि बट ऑब्वियस क्वेश्चन की तुमचा एक्झाम कधी या ठिकाणी कंडक्ट होणार, एक्झाम कंडक्ट कोण करणार, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आज या व्हिडिओमध्ये विश्लेषण करूया. Yes, good morning. Okay, चलो सुरुवात करतो आजच्या आपल्या व्हिडिओची. तुमचे प्रश्न मी व्हिडिओच्या एंडला घेणार. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ओके, जाहिरात क्रमांक या ठिकाणी त्यांनी दिलेला असेल, गट क गट ड मधील ही जाहिरात आहे. ओके, संपूर्ण किती 490 पदांची ही जाहिरात आहे गट क आणि गट क विभागांसाठी. फॉर्म भरण्याची तारीख कधीपासून आहे रे, तर 10/6 म्हणजे 10 जून, 10 जून म्हणजे आजपासून फॉर्म भरणं, अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे. ओके, kdmc.gov.in website सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. ओके, एक्झाम कंडक्ट कोण करणार आहे, ते TCS ही एक्झाम कंडक्ट करणार आहे.
ओके, TCS हे एक्झाम कंडक्ट करणार आहे 10 जून पासून, आजपासून तुम्ही फॉर्म भरू शकता ते 3 जुलै पर्यंत. ओके, कधी? 3 जुलै पर्यंत, म्हणजे जवळपास एक तुम्हाला 20 ते 25 दिवसांचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. 30 जुलै पर्यंत, सॉरी 3 जुलै पर्यंत फॉर्म भरू शकता 10 जून पासून. ओके, तर आजपासून तुम्ही फॉर्म भरू शकता. 490 पदांची संपूर्ण जाहिरात TCS मार्फत ही पूर्ण भरती कंडक्ट केल्या जाणार आहे. बघा, संपूर्ण संवर्गांसाठी, वेगवेगळ्या संवर्गांसाठी जागा या ठिकाणी आलेल्या आहे. निम्न वैद्यकीय, त्याचे फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, कुष्ठरोग तज्ञ, आपल्या कामाचं कनिष्ठ अभियंता. ओके, सगळ्यात पहिले बघू आपण कनिष्ठ अभियंता यांत्रिकी मेकॅनिकलच्या 8 जागा, कनिष्ठ अभियंता विद्युत 12 जागा. ओके, आणि कनिष्ठ अभियंता स्थापत्य सिव्हिल इंजिनिअरिंगच्या अगेन वर्चस्व या ठिकाणी दिसलेल्या 58 जागा. ओके, म्हणजे टोटल जर आपण बघितल्या तर किती 78 इंजिनिअरिंगच्या जागा आहे, 78 जागा दिलेल्या आहे 3 ब्रांचेससाठी, त्यापैकी 58 जागा ह्या फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी दिलेल्या आहे. S14चं पे स्केल या ठिकाणी आहे. पे स्केल तुमचं असणार आहे 38,600 ते 1,22,800 ही तुमची या ठिकाणी पे स्केल S14चं दिलेलं आहे. तर ओके, बाकी सगळ्या संवर्गांच्या जागा सुद्धा दिलेल्या आहे. स्थापत्य पण आहे, विद्युत पण आहे, यांत्रिकी पण आहे, पण स्थापत्याला सगळ्यात जास्त 58. जर तुम्ही या पूर्ण टेबलमध्ये देखील बघितलं, ओके, तरी सेकंड मोस्ट हायेस्ट वॅकन्सी 58 जागा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहे. ओके, गट क ची जाहिरात असणार आहे. ओके, आणखी हे बाकी सगळ्यांचा आहे. हे आपला बघा ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंद सुरू करण्याचा दिनांक 10 जून, जे मी ऑलरेडी सांगितलं, लास्ट डेट 3/7. ओके, शेवटचा दिनांक ज्यावेळेस तुम्ही पेमेंट तुमचं भरू शकता, ओके, ते आहे सुद्धा 3 जुलै पर्यंत. त्याच्यानंतर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र म्हणजे तुमचं ऍडमिट कार्ड जे सांगितलं आहे ते परीक्षेचा 7 दिवस अगोदर येणार. किती दिवस? 7 दिवस अगोदर येणार. मग आता एक्झाम खरंच TCS conduct करताय तर यस, हे इथंच दिसून येते तुम्हाला. काय म्हणते, तांत्रिक समस्या उद्भवल्यास, काही टेक्निकल इश्यू जर तुमच्या फॉर्म फिलिंगच्या वेळेस आले तर कोणाला संपर्क करा म्हणते, TCS helpline नंबरला. कोणाला? TCS helpline नंबरला तुम्ही संपर्क करा म्हणते. That means की संपूर्ण भरती प्रक्रिया जी असणार आहे ते TCS मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहे. तर बघा 58 जागा आणि प्रत्येक कॅटेगरीसाठी, ओके, प्रत्येक कॅटेगरीसाठी या ठिकाणी जागा दिलेल्या आहे. अ जा, ओके, 8 जागा, अ ज 6 जागा, विजा 2 जागा, ओके, संपूर्ण कॅटेगरीसाठी या ठिकाणी जागा दिल्या आहे. खुला वर्ग ओपन कॅटेगरीसाठी सुद्धा 14 जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. ओके, इतर मागास वर्गासाठी 10 जागा आणि समवॉट सगळ्यांसाठी अशा टोटल जागा जर तुम्ही पकडल्या तर 58 जागा या ठिकाणी आहे. ओके, महिलांसाठी सुद्धा आरक्षणाप्रमाणे जाहिरात आहे. माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, पदवीधर, अंशकालीन अनाथ, दिव्यांग, ओके, सगळ्यांसाठी या ठिकाणी जागा दिलेल्या आहे. जर तुम्ही त्या समवॉट कॅटेगरीमध्ये येत असणार तर यस, तुम्हाला नक्की या ठिकाणी त्या रिझर्वेशनचा फायदा होणार, बरोबर आहे. तर 58 जागा सगळ्या कॅटेगरीसाठी या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट झालेल्या आहेत. कोण एलिजिबल आहे या ठिकाणी? ओके, S14चं तुमचं पे स्केल असणार आहे आणि शैक्षणिक अर्हता त्यांनी सांगितलं आहे मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल इंजिनिअरिंग अभियांत्रिकीची शाखेची पदवी. ओके, म्हणजे फक्त आणि फक्त डिग्रीचे विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल आहे. ज्यांच्याकडे डिग्री आहे तेच विद्यार्थी ह्या फॉर्म भरू शकणार. डिप्लोमावाले विद्यार्थी ज्यांच्याकडे फक्त आणि फक्त डिप्लोमा आहे, ओके, ते या ठिकाणी एलिजिबल नाही. डिप्लोमा करून डिग्री जर केली असेल तर यस तुम्ही एलिजिबल आहात. डिग्री तुमच्याकडे असायला पाहिजे, that's it. Okay, फक्त डिप्लोमा आहे तर तुम्ही एलिजिबल नाही, डिग्री कंपल्सरी या ठिकाणी सांगितलेली आहे. तो ओके, कोणासाठी? तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका जेईची पोस्ट आहे, civil engineering असिस्टंट नाही, कनिष्ठ अभियंता जेईची पोस्ट आहे. काय फीस, फॉर्म फिलिंग काय, TCS exam घेतात बट ऑब्वियस आहे, खुला वर्ग ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये. ओके, त्याच्यामध्ये तुमचा वस्तू व सेवा कर म्हणजे टॅक्स वगैरे असतो तो लागणार. त्याच्यानंतर मागास वर्ग आणि व अनाथ प्रवर्ग म्हणजे बाकी सगळे खुला वर्ग सोडून बाकी सगळ्यांसाठी 900 रुपये फी या ठिकाणी सांगितलं आहे, मागास वर्ग व अनाथ प्रवर्ग. माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. माजी सैनिक वगैरे आणि दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा फी नाही. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क भरवायचे आहे. ओके, म्हणजे तुम्हाला ते चलान वगैरे जे कोणते असते ते तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने भरता येणार नाही, सगळ्याचे सगळं पेमेंट तुम्हाला ऑनलाईन मोडमध्येच करायचं आहे. उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरता अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करूनच स्वतंत्र परीक्षा फी सुद्धा भरावी लागेल. एक पेक्षा जास्त अर्ज जर तुम्हाला करायचे आहे तर तुम्हाला 2 फॉर्म भरावे लागतील आणि दोन्ही फॉर्मची सेपरेट फी तुम्हाला या ठिकाणी भरता येणार. परीक्षा शुल्क हे नॉन रिफंडेबल असणार आहे. तर TCS एक सगळ्यात मोठा रूलच आहे की परीक्षा फी रिफंडेबल होणार नाही. तुम्ही एकदा फॉर्म भरला तर भरला, ओके, मग यानंतर तुम्ही परीक्षा द्या नका देऊ, तुमची फी रिफंड केल्या जाणार नाही. पुढे बघूया आता वयोमर्यादा काय म्हणते. किमान म्हणजे कमीत कमी तुमचं 18 वय तर या ठिकाणी असायलाच पाहिजे. आता इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आता 18 वर्ष तर राहणारच आहे. किमान मॅक्सिमम किती? ओके, मॅक्सिमम, ओके, खुला अमागास वर्ग, ओके, म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 38 वर्ष मॅक्सिमम एज असायला पाहिजे, 38 वर्षापेक्षा जास्त चालणार नाही. मागासवर्गीय आणि अनाथसाठी 43, प्रावीण्यप्राप्त खेळाडू स्पोर्ट्समॅन 43, दिव्यांग, दिव्यांग माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्तासाठी 45, स्वातंत्र्य सैनिक असल्यास वयाच्या 45 वर्षापर्यंत, ओके, मॅक्सिमम किती 45, माजी सैनिक, ओके, झालेली सेवा प्लस 3 वर्ष, ओके, ज्यावेळेस तुमची सेवा वगैरे जेवढी झाली असेल प्लस 3 वर्ष तुम्हाला त्याच्यामध्ये ऍडिशनल राहणार. अंशकालीन उमेदवार 55 वर्ष हे असणार आहे तुमची वयोमर्यादा या ठिकाणी. ओके, ह्या मॅक्सिमम एजमध्ये या वयोमर्यादेमध्ये तर जर तुम्ही येत असणार तर नक्की, ओके, आणि तुमच्याकडे जर डिग्री असणार इंजिनिअरिंगची सिव्हिलची तर यस तुम्ही हा फॉर्म फिल करू शकता. तर syllabus काय असणार आहे लक्षात घ्या. नवी मुंबई महानगरपालिकेची तुमची जाहिरात आलेली आहे, त्याचा सुद्धा पेपर तुमचा जुलै ऑगस्टमध्ये होतील. ओके, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जो हे दिलेलं आहे, exam pattern दिला आहे, सेम exam pattern तुमचा कशात असणार आहे रे, तर तुमचा याच्यामध्ये असणार आहे. फक्त नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे ॲडिशनल सब्जेक्ट आहे ते ॲडिशनल सब्जेक्ट मात्र या ठिकाणी दिलेले नाही. ओके, हा तुमचा syllabus या ठिकाणी दिलेला आहे. तुमचं रिझनिंग असणार 10 क्वेश्चन 10 मार्काचं, इंग्लिश असणार 10 प्रश्न 10 मार्काचं, मराठी असणार 10 प्रश्न 10 मार्काचे आणि GS GK असणार तुमचं 10 प्रश्न 10 मार्काचं आणि तुमचं पूर्ण टेक्निकल असणार 60 मार्कांचं 60 प्रश्न, म्हणजे 40 क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकलचे आणि 60 प्रश्न तुमचे टेक्निकलचे, असे टोटल 100 क्वेश्चन तुमचे असणार आहेत. ओके, एक प्रश्न, सॉरी, एक प्रश्न एका मार्काचा नाही, एक प्रश्न 2 मार्काचा आहे, म्हणजे 200 मार्कांचा पेपर, टोटल क्वेश्चन असतील तुमचे 100, बरोबर आहे. निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी तुम्हाला असणार आहे 1/4. syllabus काय काय सांगते लक्षात घ्या. जनरल नॉलेज तुमचं असणार आहे, त्याच्यानंतर वेगळं यांनी एक दिलेलं आहे Maharashtra municipal corporation act, toss तुम्हाला सांगितलं आहे, theory of structure, strength of material, computer aided analysis and design of structure, steel structure, structural analysis या ठिकाणी दिलेलं आहे, construction planning and management CPM, design of reinforce concrete structure, bridge engineering, concrete technology आणि प्रिस्ट्रेस कॉन्क्रीट असा सगळा syllabus तुम्हाला या त्या आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये JE civil या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. तर JE सिव्हिलचा तुमचा हा syllabus असणार आहे. रिझनिंग पण करायचं आपल्याला, इंग्लिश पण करायचं, सेम exam pattern सेम आहे, फक्त syllabus कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 4 सब्जेक्ट ॲडिशनल आहे, इथे 4 सब्जेक्ट मात्र दिलेले नाहीत, 4 सब्जेक्ट या ठिकाणी दिलेले नाही. ओके, तर आणि त्याच्यानंतर अजून हा geotechnical engineering, surveying, engineering material म्हणजे that is building material, building planning and construction, fluid mechanics and fluid machine हे दोन्ही या ठिकाणी दिलेले आहेत. Okay, irrigation, highway, tunnel, estimation costing, engineering hydrology and environmental engineering असे संपूर्ण हा तुमचा syllabus, म्हणजे जो syllabus तुमच्या पूर्ण सिव्हिल इंजिनिअरिंगचा आहे, जो syllabus आपण टार्गेट करतो WRD एक्झामला, असा सगळा syllabus या ठिकाणी दिलेला आहे. ओके, सगळे सब्जेक्ट यामध्ये टाकलेले आहे. हायड्रोलॉजी पण आहे, फ्लुइड पण आहे, फ्लुइड मशीन सुद्धा आहे आणि सगळे बाकी सब्जेक्ट, टनेल पण आहे, ब्रिज पण आहे, एस्टिमेट पण आहे, ओके, CPM पण आहे, सगळे सब्जेक्ट या ठिकाणी टाकलेले आहेत. ओके, तसा संपूर्ण प्रकारचा तुमचा syllabus असणार आहे, that is your for Kalyan Dombivli महानगरपालिका. आजपासून फॉर्म भरण्याची तारीख सुरू होत आहे. नक्की आवर्जून 58 जागा आहे, सगळ्यांनी टार्गेट करायचं आहे. अशा आणखी महानगरपालिकेच्या जाहिराती येतील आणि यासाठी exam pattern सेम असतील, syllabus सेम असतील. नाशिक महानगरपालिका सुद्धा लवकरात लवकर येणारच, म्हणून आता अभ्यासाला चांगल्या प्रकारे सुरुवात करा. आजपासून जस्ट आता हे लेक्चर झालं की आपलं फर्स्ट लेक्चर आहे, that is our foundation batch for WRD and all ADR. त्याच्यामध्ये सगळ्या महानगरपालिकेचे एक्झाम सुद्धा तुमच्या एका बॅचमध्ये कंप्लीट होऊ शकतो, ज्यामध्ये तुमचं टेक्निकल पण तुम्हाला भेटतं, नॉन टेक्निकल सुद्धा तुम्हाला भेटतं. 10 जून म्हणजे आजपासून आपली या बॅचला काय होतं रे, सुरुवात होत आहे. ओके, ज्याही विद्यार्थ्यांना 10 जूनच्या या बॅचला ऍडमिशन घ्यायची असेल, ओके, त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. आज आपल्या बॅचच्या फाउंडेशन बॅचचं पहिले लेक्चर आहे, ज्यामध्ये तुमचं सगळं एक्झाम WRD असेल, WCD असेल, MAHATRANSCO असेल, व्हॉटेवर सगळ्या एक्झाम ज्या असेल तर सगळ्या एक्झामचा syllabus एका बॅचमध्ये टार्गेट केला जातोय. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या बॅचेस लावण्याची काहीही गरज पडणार नाही. तर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायचं नाही, सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. तसंच WRD success guide हे बुक ऑलरेडी आपल्या ॲपवरती the infinity सिव्हिलच्या ॲप्लिकेशनवरती लॉन्च झालेलं आहे, ज्यामध्ये 22ही सब्जेक्टची comprehensive theory with practice MCQ, प्रत्येक कंटेंटचे, प्रत्येक चॅप्टरचे, प्रत्येक सब्जेक्टच्या प्रत्येक चॅप्टरचे थेरी प्लस MCQ यामध्ये आले आणि 22ही सब्जेक्ट आपण यामध्ये कव्हर केलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे बुक परचेस करायचं आहे, डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण याची लिंक टाकलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्टली आपल्या ॲपवरून सुद्धा हे बुक परचेस करू शकता. फ्री होम डिलिव्हरी या ठिकाणी आहे किंवा डायरेक्टली 8686349494 699 मध्ये हे बुक तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर हे बुक तुम्ही परचेस करू शकतात. आणखी काही अडचण असेल तर हे 3 नंबर तुमच्याकडे आहे, 3 पैकी कुठल्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. अभ्यास करत राहा. मी कालही सांगितलं होतं तुम्हाला की ओके, जर आपण काही इनिशिएट घेतलं तर जाहिराती नक्की येतात, नक्की जाहिराती येतात आणि याचं उदाहरण आज आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर भेटूया आपल्या पुढच्या वेळेला. नक्की सतत अभ्यास करत राहा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि 2025 मध्ये एक पोस्ट एक सिलेक्शन आपल्या नावाने नक्की करा. Thank you so much, bye bye, take care.